नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी इथे गवारीचा ठेचा करते. त्यासाठी मी इथे गवार घेतले पाव किलो. इथे एक अख्खी लसणाची गड्डी घेतली आहे आणि इथे ह्या तिखटच्या मिरच्या घेतल्या पंधरा सोळा आहेत. ह्या चमच्याने चार चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. हळद लागेल आपल्याला आणि फोडणीसाठी राई लागेल आणि चवीप्रमाणे मीठ आणि फोडणीला तेल. आता मी पहिल्यांदा काय करते, ही गवार आहे ना, ही गवार भाजून घेते. आपण ना गवार भाजून घेऊया. गवार धुवून वगैरे घेतली मी. आणि थोडे ना डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं गवारला. याच्यामध्ये लसूण भरपूर वापरायची, ठेचा आहे ना त्यामुळे भरपूर लसूण वापरायची. हे बघा मंडळी, आपली गवार आता भाजून झाली आहे. असे छोटे छोटे डाग आले ना की गॅस बंद करायचा. ही आता झाली आहे, मी आता हिला काढून घेते. आणि तेल न टाकता भाजली आहे मी. आणि आता ही मिरची आहे, ही मिरची सगळी आणि लसूण मी अशी जाडसर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि मिरची आणि लसूण मी भाजणार नाही आहे, कारण ती नंतर मी तेलामध्ये फ्राय करणार आहे. जसं आपण मिरची आणि लसूणचा ठेचा करतो ना त्याप्रमाणे. आता ह्याला मी बारीक करून म्हणजे जाडसर करून घेते आता. हे बघा, आपण गवार आहे ना ती मिक्सरमधून अशी फिरून घेतली आहे थोडी जाडसर. आणि तसंच हा मिरचीचा आणि लसूण लसणाचा असा जाडसर ठेचा बनवून घेतला आहे. आता आपण गवारीला पहिला आपण लसूण आणि मिरची जी आहे ना तिला तेलात फ्राय करून घेऊया. आपण आता ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि ह्याच्यामध्ये तेल जरा बऱ्यापैकीच टाकायचं, कारण आपण पाणी वगैरे काही टाकणार नाही आहे ना, सगळं तेलातच परतून शिजवणार आहे. तेल गरम झालं की आता आपण राई टाकू फोडणीला. तुम्हाला जिरं पाहिजे तर तुम्ही जिरं टाकू शकता, मी जिरं नाही टाकत आहे, मी राई टाकते.
राई चांगली फुटून द्यायची. आता आपण हे लसूण आणि मिरचीचं मिश्रण टाकूया बनवून घेतलेलं. आणि गॅस कमी करायचा आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं, कारण आपण मिरची भाजून नाही घेतली आहे. कमी करायचं आणि कमी गॅसवर भाजून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे त्याचा उग्रसपणा जाईपर्यंत. तेल लागलं तर मी तेल थोडं टाकणार याच्यामध्ये, कारण त्याच्यामध्ये जर तेल जास्त असेल तर चव चांगली लागते. याच्यामध्ये हळद टाकते मी आणि कोथिंबीर दाखवायला विसरली तुम्हाला. कोथिंबीर मी वरून टाकणार आहे बारीक करून. मी आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. मिरची आणि लसूण परततानाच कोथिंबीर टाकून घ्यायची, मग ती पण व्यवस्थित तिचा वास पण छान एकदम मस्त लागतो. आणि लोखंडी तव्यात करा, मस्त होते. आता मी थोडासा गॅस मध्यम केलाय. आता आपण याच्यावर ही गवार टाकूया, जो आपण मिक्सरला बारीक करून घेतली. आपण तिला चांगली भाजून पण घेतली आहे. गवारच्या रेसिपी भरपूर आहेत. रशाची गवार आहे, हिरव्या मिरचीतली गवार आहे, लाल मसाल्यातली गवार आहे. पण हा प्रकार करून बघा, हा खूप छान लागतो आणि हा आम्ही करतो. आता ह्याला व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणून मी तेल जास्त टाकलं. आणि आता परत मी स्लो गॅस केलाय. आपण जरी गवार भाजली असेल ना तरी पण शिजायला तर पाहिजे ती, कच्चं कच्चेपणा नाही लागला पाहिजे गवारीचा, ठेच्याप्रमाणे लागला पाहिजे. पाणी बिणी काहीच नाही टाकायचं, अजिबात नाही टाकायचं. आणि कांदा पण नाही टाकायचा. तुम्हाला जर चार पाच दिवस टिकवायचे असेल ना तर कांदा पण टाकू नका.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण आम्ही नाही टाकत. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते. आणि गॅस स्लो आहे आणि झाकण ठेवून आता पाच मिनटं वाफ येऊन देऊन दे. आता आपण ह्याच्यामध्ये जरा मीठ टाकून घेऊया आणि परत झाकण ठेवूया. आपल्या चवीप्रमाणे मीठ. आणि परत आता झाकण ठेवूया. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. तीन चमचे टाकले मी. आणि भाजी आपले ठेचा आपला गवारीचा शिजलाय आता चांगला. लास्टला शेंगदाण्याचा कूट टाकायचा, नाहीतर मग शेंगदाण्याचा कूट काय होतो माहिती आहे, कडक होतो तेलामध्ये. आपण मिरची आणि लसूण बरोबर जर शेंगदाण्याचा कूट टाकला ना तेलात तर तो मग कडक होतो. म्हणून भाजी शिजली ना लास्टला की कूट टाकायचा. मी अजून थोडासा टाकते, अजून अर्धा चमचा टाकला आहे मी. आणि आता झाकण नाही ठेवायचं, आता फक्त असं जरा परतून घेते की आपला गवारीचा ठेचा तयार. तुम्ही सुद्धा असा करून बघा, खूप छान होतो. नेहमी नेहमी टिपिकल तीच भाजी खाण्यापेक्षा कधीतरी असं वेगळं करून बघा. फक्त गवार भाजणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यानंतर ती अशी वाफेवर शिजवून घेणं पण महत्त्वाचं आहे, पाणी न टाकता.
झालं, मी आता गॅस बंद करते. हा बघा मंडळी, आपला गवारीचा ठेचा तयार झालाय. तुम्हाला व्हिडिओमध्ये फिकट कलर दिसत असेल, पण इथे एकदम हिरवागार दिसतोय आणि छान दिसतोय, वास पण सुटलाय मस्त एकदम. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.